संगमनेर तालुक्यातील डिग्रस अंभोरे रस्त्यावर पंधरा वर्षीय शालेय विद्यार्थिनीवर बिबट्याने हल्ला केल्याची घटना शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास घडली आहे. शनिवार असल्याने मुले सकाळी साडेसातच्या दरम्यान शाळेत जात असताना डिग्रस अंभोरे रस्त्यालगत शेतातील गिन्नी गवत व कपाशी पिकात दबा धरून बसलेल्या बिबट्याने पायी चालत जात असलेल्या ज्योती सखाराम श्रीराम या नववीत शिकत असलेल्या विद्यार्थिनीवर झडप घालून मानेला चावा घेऊन फरफटत गिन्नी गवतात ओढत नेले. रस्त्याने जात असलेल्या नागरिकांनी पाहताच आरडाओरडा करत मुलीला सोडवण्यात यश मिळवले. मात्र मुलीच्या गळ्याला, मानेला गंभीर जखमा झाल्या असून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आहे. मुलीला उपचारासाठी संगमनेर येथील खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आले. गेल्या काही दिवसापासून डिग्रस परिसरात बिबट्याचा वावर वाढला आहे. अनेक ठिकाणी बिबट्या मादीने पिल्लांना जन्म दिला आहे. बिबटे ऊस, मका, बाजरी, कपाशी या पिकांचा आसरा करून बसत असतात. रात्री तसेच दिवसा शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या यावर हल्ले करण्याचे प्रकार सर्रास सुरू आहे. आता तर माणसांवरच हल्ले होऊ लागले आहेत. यामुळे ग्रामस्थांमधून संताप व्यक्त केला जात आहे. वनरक्षक सुभाष धानापुणे यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Digras.
इथं मग पण मी ते मुलं सोडून येऊस तर ती मुलगी येत होती, त्यांनी माझ्या कधी इथं दाबली मुलगी मानेल धरून वडीत वडीत इथं निघाले इथं खाली इथं. मी तेवढं पळत हो मुलगी वडीत नेली.
हे काय?
हे काय नाही, हे काय रक्त माझ्या अंगावर मी उचलून आणली, तिथून उचलून आणली, इथं पडली ती थोडी उचलून आणली, इथं पडली गडबडली ना तिला मला गडबड नको.
हे झाड आहे पाय, हे झाड.
मी रक्त पाहिलं जास्त सांडायला लागलं, मग ती मानेल धरली, इथंच घेऊन बसलो तिला.
आता म्हटलं हे काय बिबट्या?
हो ना, आता मी म्हटलंय परत माझ्या गिरणीतून.